महाराष्ट्रामध्ये सध्या नवरात्राचा बिगुल चालू आहे. आज आपण पाहतोय की उभ्या महाराष्ट्रामध्ये देवीचा जागर चालू आहे आणि हा देवीचा जागर चालू असताना आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये राजगुरुनगर राक्षेवाडी परिसरामध्ये एक नामांकित असं मंडळ आहे, ते म्हणजे ओम साई मित्र मंडळ, साईनगर, राक्षेवाडी, राजगुरुनगर. खऱ्या अर्थानं मंडळ 30व्या वर्षामध्ये यशस्वी पदार्पण करत आहे आणि हे पदार्पण करत असताना 30 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी आलेख वाढत वाढत गेलेला आहे. आज आपण या ठिकाणी पाहू शकतो, देखण्या स्वरूपाची आत्ताच मिरवणूक संपन्न झाली. यामध्ये अप्रतिम असं वाद्यकाम झालं. या वाद्यकामामध्ये आपल्याच परिसरातील खेड तालुक्यातील चाकण नगरीचं ढोल पथक आलं, म्हणजे मोरया ढोल पथक. यामध्ये वाजत गाजत मोठ्या उत्साहामध्ये आपण पाहू शकतो, समोरच्या बाजूला या माता भगिनी आहेत, त्या देखील या जागरामध्ये सामील झाल्या आणि या माता भगिनींनी जल्लोषामध्ये मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या. हा सहभाग होत असताना या ठिकाणी आता देवीची प्रतिष्ठापना झालेली आहे. आपण देवीकडे पाहू शकतो, एक देखण्या स्वरूपाची मूर्ती या ठिकाणी साकारलेली आहे. ही मूर्ती म्हणजे या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण आहे. यापूर्वीच्या काळात देखील प्रत्येक वर्षी आकर्षक अशी मूर्ती होती, परंतु आजची मूर्ती हे वेगळं आकर्षण ठरलं. यामध्ये साज शृंगाराने नटलेली ही माता भगिनी अर्थात भवानी माता, दुर्गा माता या ठिकाणी साकारलेली आहे. ही आशीर्वाद देण्यासाठी सज्ज आहे. तुम्ही आम्ही देखील या ठिकाणी तिचं पूजन, मनन आणि चिंतन, त्याचबरोबर प्रार्थना करण्यासाठी सज्ज आहोत. खऱ्या अर्थानं मंडळ यावर्षी एक वेगळ्या आगळ्या सोहळ्यामध्ये पदार्पण करत असताना हा जो सभा मंडप पाहतोय हा देखण्या स्वरूपाचा आहे. या मंडपामध्ये कुठल्याही प्रकारचा मध्यभागी खांब नाही किंवा कुठल्याही अडथळामध्ये नाही, पूर्णपणे वॉटरप्रूफ मंडळाचा हा जो काही मंडप आहे तो साकारला आहे. आणि हे ज्यांच्यामुळे साकारलंय किंवा ज्यांच्या संकल्पनेतून साकारतंय, KV9 event हे खेड तालुक्यातील नामांकित पुणे जिल्ह्यातील इव्हेंट आहे त्यांच्या माध्यमातून. त्याचबरोबर मंडळ यावर्षी भरगच्च असे कार्यक्रम करत आहे. अगदी पहिल्या दिवसापासून अगदी दसऱ्यापर्यंत आणि दसऱ्यानंतर कोजागिरीपर्यंत. आता अर्थातच आज मूर्तीचं आगमन झालं, मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत झालं. आता उद्यापासून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होते आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य मी आवर्जून सांगेल की या कार्यक्रमामध्ये खेळ खेळूया पैठणीचा हा जो कार्यक्रम आपण साकारणार आहोत तो कार्यक्रम प्रत्येक वर्षी होत असताना या वर्षीचं वैशिष्ट्य वेगळं आहे. या मंडळानं, या सर्व दानशूर दात्यानं मंडळाच्या या माता भगिनींसाठी अर्थात तालुक्यातील या माता भगिनींसाठी आकर्षक एक पहिलं बक्षीस ठेवले, स्कूटी अर्थात बाईक, आणि ही बाईक असणार आहे. दुसरं बक्षीस देखील भरगच्च आहे, ते म्हणजे फ्रीज.
इलेक्ट्रिक बाईक पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस फ्रीज असणार, तिसरं बक्षीस या ठिकाणी साकारलं जात आहे ते म्हणजे LED TV, त्याचबरोबर वॉशिंग मशीन, असे वेगवेगळे बक्षीस या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. त्याचबरोबर प्रत्येक सहभागी वहिनीसाठी आकर्षक भेट वस्तू या ठिकाणी असणार. त्याचबरोबर मानाच्या दोन पैठण्या देखील या ठिकाणी असणार आहेत. तसेच प्रत्येक सहभागामधून ज्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहतील त्यामध्ये लकी ड्रॉ देखील आपण काढणार आहोत आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून भरघोस असं बक्षीस या ठिकाणी ठेवलंय. आणि एवढंच नव्हे तर प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आणि संयोजन मंडळ साकारत असताना यावर्षी रास दांडियामध्ये ज्या महिला भगिनी सहभागी होतील त्यांच्यासाठी महाराष्ट्रामध्ये, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये मी तर म्हणेल प्रथमच खेड तालुक्यामध्ये एक बेस्ट दांडिया अवॉर्ड म्हणून एक इलेक्ट्रिक बाईक देखील देण्यात आलेली आहे आणि बरीचशी बक्षिसं त्यामध्ये असणार आहेत. तर मी आव्हान करेल मंडळाच्या वतीनं आणि एक संयोजक नात्यानं की आपण सगळ्यांनी या भरगच्च कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्या. खऱ्या अर्थानं याची देही याची डोळा पाहिला आनंदाचा सोहळा जर आयुष्यात पाहायचा असेल तर ओम साई नगर मित्रमंडळ साईनगर या ठिकाणी या आणि आजच्या कार्यक्रमाचा, अर्थातच दसऱ्यापर्यंतच्या कार्यक्रमाचा आनंद घ्या. त्याचबरोबर विजयादशमीच्या नंतर होणार आहे तो म्हणजे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार सन्माननीय हरिभक्ती परायण आदरणीय देशमुख महाराज, अर्थात हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख, जो प्रत्येक वर्षी या ठिकाणी कार्यक्रम होतो. रेकॉर्ड ब्रेक गर्दीचा या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. याकरिता आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि ओम साई मित्रमंडळ साईनगर राक्षेवाडी राजगुरुनगर याला सहभागी करावं घ्यावं. आणि बेस्ट दांडिया अवॉर्ड मधून आपण स्कूटी बाईक दिलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो, याची नोंद आपण घ्या. सगळ्या महिला भगिनी, पुरुष बांधवांनी या भरगच्च कार्यक्रमात सहभागी व्हा, कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.